सदाशिव पेठेतील सर्वात जुनी तालीम असलेल्या निंबाळकर तालीमीच्या इमारतीचा काही भाग दुपारच्या सुमारास कोसळला. यामध्ये चार कुस्तीपटू जखमी झालेत. जखमींना ससून रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय.
शंभर वर्षापूर्वीची ही निंबाळकर तालीमीची इमारत होती. या इमारतीचं बांधकाम विटांचं होतं. या ठिकाणी कुस्तीपटूंचा वावर नेहमीच असायचा. काही दिवसांपूर्वी या इमारतीचा काही भाग कोसळला होता. बुधवारी दुपारच्या सुमारास इमारतीची मागील बाजूची भिंत कोसळली. या चार कुस्तीपटू जखमी झालेत. या इमारतीच्या दुरुस्तीकडे तालीमीच्या सदस्यांनी दुर्लक्ष केलं.
तालमीचं थोडं थोडं बांधकाम पडायला लागलं होतं ना, त्यावेळेसच त्यांना सांगितलं होतं आपण, हो हे प- पवार झालं, जाधव झालं, अशोक मानकर साहेब झाले, ह्यांना म्हणजे नाही का बऱ्याच वेळा ट्रस्टीवर जे बॉडीवरती आहेत त्यांना आपण बोललो होतो किंवा हे असा असा विषय आहे, तुम्ही जरा लक्ष टाका, काय असेल ते आम्ही बांधून घेऊ, तुम्ही मदत करा, जे काय नाही नाही का सहकार्याने चालू द्या. मग मिटिंगी चालूच होत्या अनेक वेळा. असं आता दोन तीन वेळा ते थोडं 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 पडत आज तर पडलंच.
घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान, पोलीस, पालिकेचे कर्मचारी.